नमस्कार, माझ्या सगळ्या गोडताईंचं मैत्रिणीचं खूप खूप स्वागत आहे आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर कशा आहात सर्वजणी? मजेत ना? मजेतच असायला हवेत. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि आजचा व्हिडिओ ना आपला छान होणार आहे. मी तुमच्यासोबत मस्त असा स्वयंपाक शेअर करणार आहे. तसं तर मी रेसिपी टाकतच असते आणि काल पापड्या टाकल्या होत्या, तर त्या पापड्याला खूप छान असा प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि ना स्वयंपाक करायचा असो किंवा कोणतं पण काम करायचं असो, ते ना मनातून केलं तर अगदी सोपं होतं, त्याला अजिबात कंटाळा वगैरे येत नाही. त्यामुळे ना कोणतं जरी काम नियोजन नक्कीच करा. आज मी तुम्हाला ना मी कसं काम नियोजन करते तर ते सांगणार आहे. अगदी झटपट स्वयंपाक होतो, 10 माणसांचा असो किंवा 5 माणसाचा किंवा 20 माणसांचा असो, तर नियोजन करत जा. नियोजन केलं अशा पद्धतीत तर नक्कीच लवकरात लवकर सगळी कामं होतात. तर आधी ना मी कुकरमध्ये तेल घातलं, तेलामध्ये हळदी पावडर, अगदी थोडीशी कोथिंबीर घातली. मला आज तूर डाळ टाकायची आहे आणि जास्त करून ना आम्ही तूर डाळ खातच नाही, मुगाची डाळ खातो किंवा मटकीची डाळ खातो, कारण खूप ॲसिडिटी आहे आम्हाला सगळ्यांना. मलाच नाही की तुमच्या दाजींना ना सगळ्यांना खूप ॲसिडिटी आहे, त्यामुळे ना तुरीची डाळ टाकली. मुगाची डाळ खातो आम्ही, तुरीची खात नाही. पण आज ना तर ना माझी मम्मी पप्पा आणि सगळे येणार होते, तर त्यांच्यासाठी मस्त अशी मेजवानी बनवली. आणि आत्या आणि मी घरी आहे, पण स्वयंपाक मी बनवला, बाकीचे कामं आत्याने केले, त्यामुळे ना व्हिडिओ शूट केला मी. अजिबात घाई गडबड काहीच नव्हती, निवांत होतं. जेवणं वगैरे केले आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागले. मग जेवण वगैरे केले ना, स्वयंपाक पण आरामशीर पार पडतो. उशिरा येणार होते पाहुणे तर ना, त्यामुळे त्या डाळ लावली, त्यानंतर भात लावते. आता 1 किलो तांदूळ घ्यायचं आहे, 1 किलो डाळ, 1 किलो तांदूळ, अर्धा किलो डाळ घातली, 1 किलो तांदूळ घातले. आता हे तांदूळ मी भिजत ठेवले होते, एक 15 मिनिट भिजवले. त्यानंतर ना नंतर पाण्यामध्ये घातले, म्हणजे गरम पाणी उकळून घेतलं. थोडेसे जिरे, तेजपत्ता आणि कोथिंबीर घातली, चवीपुरतं मीठ घालून भात शिजायला घातला. आता भाताचे भरपूर प्रकार आहेत, कोणी वेगवेगळ्या पद्धतीने भात बनवतं, मी अशाच पद्धतीने बनवत असते. आणि जसं मी रोजचं जेवण बनवते ना तसंच टाकत असते, जास्त वेगळं असं टाकत नाही. जर वेगळी रेसिपी असेल तर ती वेगळी रेसिपी शेअर करायची असेल थोडंफार टाकत असते, पण आजचा ना रोजचा स्वयंपाक आहे त्यामुळे असा जसा आहे तसाच टाकला. तर छोटं झाकण होतं तर त्याच्यावरती ते काही बसत नव्हतं, म्हणलं चला मोठं ठेवू. आणि हे कुकर ना थोडंसं 2-3 दिवस झाले उडायला लागलं, म्हणजे ते झाकण बसतच नाही, त्यामुळे आधी वाफ करून घेतली, त्यानंतर लावा म्हणलं, जर उडलं तर सगळ्या अंगावर वगैरे येतं, त्यामुळे जपून थोडंसं म्हणलं करा. मस्त डाळ भात लावला. आता ना डाळ शिजलेले, भात झालेला आहे, वांग्याची भाजी पण केलेली आहे, ती पण तुम्हाला शेअर करेन, नाहीतर ती पूर्ण रेसिपी डिटेल रेसिपी टाकलेली आहे वांग्याच्या भाजीची मी. ती पूर्ण 1 किलोची शाक आहे, तर ती पण टाकलेली आहे, तर ती जाऊन नक्कीच पहा. आवडली तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर ना आता वरण फोडणीला घातले, लसूण जिरे घातले, कोथिंबीर घालते आणि मस्त डाळ शिजलेली आहे, इतकी छान ना. आणि तुरीच्या डाळीसारखी चव कशालाच नसते, इतकी छान लागते ना तुरीची डाळ. पण काय करता आता सहनच होईना नाही, कारण तुरीच्या डाळीमुळेच खूप ॲसिडिटी होते, पोट दुखतं, वेगवेगळे आजार निघलेत, तर त्याला काय करणार, अगदी पौष्टिक असते, पण भरपूर लोकांना ना ती अजिबात सहन होईना नाही. मस्त डाळ, आणि डाळ घरची आहे ना, त्यामुळे त्यामध्ये थोडेसे डोळ आहेत, कारण आम्ही घरीच बनवत असतो डाळ. तुरी भिजवायच्या, 2 ते 3 दिवस वाळवायच्या आणि मग जात्यावर किंवा गिरणीवरून करून आणायच्या. आणि ही डाळ ना जात्यावर केलेली आहे आत्यानं, आणि आत्याला ना जास्त गिरणीचं आवडतच नाही, त्यामुळे त्या जात्यावरचं खूप छान असतं. तुम्हाला जातं पण दाखवेल मी एखाद्या वेळेस. तर मस्त डाळ केली आणि तुम्हाला पूर्ण स्वयंपाक काय काय केला मी ते पण दाखवते. चला तर मग हे पहा वांग्याची शाक किती छान बनवली ना, याची पूर्ण रेसिपी टाकलेली आहे, नक्कीच जाऊन पहा. अगदी सोपी साधी आहे, तुम्ही पाहिली नसेल तर नक्कीच पहा, खरंच आवडेल तुम्हाला. जर तुम्हाला कोणता स्वयंपाक बनवायचा असेल, पाहुणे घरी यायचे असेल किंवा लग्नाच्या पंक्तीसारखी टेस्ट घ्यायची असेल तर नक्कीच अशा पद्धतीने वांग्याची भाजी बनवून पहा, खूप छान अशी लागते. तर ना मी रेसिपी टाकलेली आहे, याच्याखाली लिंक देईल किंवा माझा फोटो दिसतो ना त्याच्या मध्ये पण लिंक येते, ती शॉर्ट व्हिडिओमध्ये पण दाखवते मी. तर ना खूप छान झालती अशी वांग्याची भाजी, तर तुम्हाला नक्कीच आवडेल, तर नक्कीच पाहू शकता. मस्तपैकी कलर टेक्स्चर एकदम सुरेख आलेलं आहे. तर हे पहा वांग्याची भाजी छान मस्त अशी रेडी झाली, खूप छान लागते. तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. कोणाकोणाला आवडला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल नक्कीच लाईक आणि शेअर करा. पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. भेटू पुन्हा उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा आणि माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. खूप खूप धन्यवाद सगळ्यांना. बाय बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ परत एकदा.